देशाच्या राजकारणातून आलेली या घडीची सगळ्यात मोठी बातमी म्हणजे भाजप आता देशातून हद्दपारीला सुरुवात झाली आहे. बॅलेट पेपरवरती घेतल्या गेलेल्या निवडणुकांमध्ये भाजपचा सुपडा साफ झाला असून भाजपची पूर्ण वाताहात झालेली आहे. महाराष्ट्रासह राज्याच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडल्या. तशाच निवडणुका देशाच्या वेगवेगळ्या भागात पार पडतायत. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बॅलेट पेपरवरती घ्याव्या अशी मागणी खूप दिवसांपासून सुरू होती. अखेर बॅलेटवरती निवडणुका झाल्या आणि भाजपाला मात्र सगळ्यात मोठा फटका बसलाय. भाजपच्या शून्य शून्य जागा आलेल्या आहेत. मित्रांनो, बॅलेट पेपर आणि ईव्हीएम यामधला फरक आता संपूर्ण देशाला समजला असेल. जाणून घेऊया राज्याच्या राजकारणाला नव्हे तर देशाच्या राजकारणाला हादरवून टाकणारी आणि भाजप भाजपची वाताहात सुरू झालेली सगळ्यात मोठी घडामोड नेमकं काय घडलंय देशाच्या राजकारणात, महाराष्ट्राच्या राजकारणात. मित्रांनो, गेल्याच महिन्यामध्ये राज्यातील महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुका पार पडल्या. या निवडणुका झाल्याच्या नंतर भाजपला मात्र महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठं यश मिळालं हे आपण पाहिलं. मात्र मित्रपक्षांना मात्र मुंबईसह राज्यामध्ये वेगवेगळ्या भागात म्हणावं तेवढंसं यश मिळालं नाही. परंतु भाजपने मात्र सगळीकडेच आपला भगवा झेंडा फडकवलाय. याला कारण होतं ईव्हीएम मशीन असा विरोधकांनी थेट आरोप केल्याच्या नंतर ईव्हीएम हटाव देश बचाव अशा प्रकारचं सगळीकडेच आंदोलन सुरू झालं. आणि अगदी आता वेगवेगळ्या राज्यामध्ये ज्या ज्या राज्यात भाजपचा मुख्यमंत्री नाही त्या राज्यात मात्र आता निवडणुका घ्यायच्या परंतु बॅलेटवरती घ्यायच्या असा निर्णय झाला आणि पहिला निकाल तुमच्या समोर आलाय. या निकालामुळे भाजपची पूर्णपणे गोची झाली असून संपूर्ण भाजपा राज्यातून जो हुकुमशाहीच्या दिशेने निघाला होता, लोकशाही संपवण्यासाठी भाजपा निघाली होती, त्या भाजपाला मात्र एका जागेवरती स्टॉप मिळालाय. मित्रांनो, बातमी कामाची, जाणून घेऊया नेमकं कुठे लागला हा निकाल, भाजपला किती मिळाल्या जागा, वेगवेगळ्या पक्षांना कशा मिळाल्या बॅलेट पेपरच्या निवडणुकांमध्ये जागा, सविस्तर घेतलेला हा महत्त्वाचा आढावा. मित्रांनो, देशाच्या राजकारणातील तेलंगणा राज्यामध्ये बॅलेट पेपरवरती निवडणुका पार पडल्या. या निवडणुका भाजपच्या विरोधात झाल्याने भाजपला मात्र इथे अतिशय मोठा फटका बसलाय. एकशे सोळा नगरपालिका आणि पालिका, महापालिका या निवडणुकांमध्ये भाजपची मात्र खूप मोठी पिछेहाट झाल्याचं दिसून आलंय. बॅलेट पेपरवर झालेल्या निवडणुकांमध्ये काँग्रेसला नव्वद ठिकाणी मोठं यश मिळालंय.
एकशे सोळा पैकी काँग्रेस नव्वद ठिकाणी, बी आर एस बारा ठिकाणी आणि भाजपला संपूर्ण राज्यामध्ये, तेलंगणा राज्यामध्ये फक्त एकच जागा जिंकता आल्याने भाजपला मात्र या देशामध्ये ई व्ही एम विषयी आता संशय मोठा वाढला आहे. ई व्ही एम हटाव देश बचाव अशा प्रकारच्या संकल्पना आता पुढे येऊन भाजपला मात्र या राज्यातून सगळ्यात मोठा फटका बसल्याचं आपल्याला जाणून आलंय. त्यानंतर आपण जर बघितलं तर कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्यात, कोणत्या पक्षाचे किती नगरसेवक निवडून आलेत याचा आपण आता आढावा घेणार आहोत. राज्यासह तेलंगणा राज्यामध्ये झालेल्या या निवडणुकांमध्ये कोणत्या पक्षाला किती नगरसेवक आणि कोणत्या पक्षाचा दबदबा राहिलाय. बॅलेट पेपरवरती निवडणुका घेण्यास भाजपा दरवेळी घाबरते. महाराष्ट्रात देखील मागणी केली, परंतु भाजप सरकारने मात्र बॅलेटवरती निवडणुका नसो नको अशा प्रकारचा पवित्रा घेतला आणि ई व्ही एमवरती निवडणुका झाल्या आणि निकाल आपल्या समोर आहेत. त्यामध्ये तेलंगणामध्ये बॅलेट पेपरवरती झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसची सुनामी आल्याचं आपण पाहिलं आणि दुसरीकडे भाजपची मात्र पूर्णपणे वाताहात झाल्याचं चित्र आपण पाहिलेलं आहे. काँग्रेसला या संपूर्ण भागामध्ये काँग्रेसचे तेराशे सत्तेचाळीस नगरसेवक निवडून आले, तब्बल तेराशे सत्तेचाळीस. त्यानंतर बी आर एसला सातशे चौदा नगरसेवक बी आर एसचे निवडून आलेत. त्यानंतर इतर इतर दोनशे पासष्ट जागावरती निवडून आलेत आणि सर्वात शेवटी भाजपाचे संपूर्ण राज्यामध्ये दोनशे एकसष्ट नगरसेवक निवडून आलेत. त्यामुळे भाजपचा सुपडा साफ झालायच, भाजपची पूर्णपणे वाताहात या देशामध्ये झाली असून काँग्रेसची मात्र सुनामी आली. याचं कारण म्हणजे देशात घेतलेल्या बॅलेट पेपरवरच्या निवडणुका हेच कारण असू शकतं. मित्रांनो, यामुळे महाराष्ट्रामध्ये भाजपला आता तगडा झटका बसू शकतो. देशात देखील भाजपची सत्ता एका वर्षात उलटू शकते. अशा प्रकारचा हा निकाल समोर आल्यामुळे सगळ्या निवडणुका इथून पुढच्या बॅलेटवरती घ्याव्यात असा विश्वास सध्या वेगवेगळ्या नेत्यांनी व्यक्त केला आहे. आता आगामी काळात काय होतं ते बघूया. मात्र भाजपला मात्र मोठा फटका बसला आहे. ईव्हीएम हटाव देश बचाव ही घोषणा पुढे आली आहे.